राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेटून वाढदिवसाच्या विशेष शुभेच्छा दिल्या आणि वाढदिवसानिमित्तानं एका खास पत्राद्वारे त्यांचं कौतुकही केलं. मुख्यमंत्री फडणवीस आपल्या पत्रातून म्हणतात की, माझे मंत्रिमंडळातील सहकारी श्री भरत गोगावले यांचं वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सर्व उपक्रम कार्यक्रमांना शुभेच्छा. राज्याच्या ग्रामीण व कृषी विकासाला स्थैर्य देण्याचं काम करणाऱ्या रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास विभागाचे मंत्री म्हणून श्री गोगावले यांच्या हातून विभागात सकारात्मक बदल घडून येताना दिसत आहेत, याचा मला आनंद आहे. स्पष्ट वक्ते आणि बिनधास्त ही श्री गोगावले यांची स्वभाव वैशिष्ट्य आहे. त्यांनी जनसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारा नेता म्हणून ओळख निर्माण केली आहे. राजकारणाचा कसलाही वारसा नसताना सामान्य शेतकरी कुटुंबातून अत्यंत कष्टातून उभं राहिलेलं हे नेतृत्व आहे. त्यांनी सर्वसामान्यांशी नाळ कधीही तुटू दिले नाही. त्यांची विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठीची तळमळ आणि धडपड आम्ही पाहिली आहे. त्यांनी महाड MIDCमध्ये पायाभूत सुविधा उभारणी, नामांकित कंपन्यांचे प्रकल्प उभारणी, रायगड किल्ल्याच्या विकासासाठीचे प्रयत्न, सावित्री नदी स्वच्छता मोहीम, महाड रायगड रस्त्याचं काँक्रिटीकरण आदी विकास कामांसाठी केलेले प्रयत्न सर्वश्रुत आहेत. त्यामुळं नागरिकांनी त्यांना महाड विधानसभा मतदारसंघातून सलग 4 वेळा आमदार म्हणून निवडून दिलं. त्यांना लोकसंग्रह आणि विकास कामांमुळे सरपंच ते मंत्रिपदापर्यंत जनसेवेची संधी मिळत गेली. त्यांची मंत्रिपदाची कारकीर्दही उल्लेखनीय ठरेल याची खात्री आहे. श्री गोगावले यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा त्यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याप्रसंगी मंत्री गोगावले यांच्या समवेत त्यांचे सुपुत्र व युवा सेनेचे कोकणातील प्रमुख नेतृत्व विकास गोगावले हे देखील उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.